दिवंगत लोकनेते स्वर्गीय केंद्रीय मंत्री गोपीनाथ मुंडे यांच्या दुसऱ्या पुण्यस्मरण दिनानिमित्त परळीतील त्यांच्या गोपीनाथ गडावर आज श्रद्धांजली अर्पण करण्यात आली.
दिवंगत लोकनेते स्वर्गीय केंद्रीय मंत्री गोपीनाथ मुंडे यांच्या दुसऱ्या पुण्यस्मरण दिनानिमित्त परळीतील त्यांच्या गोपीनाथ गडावर आज श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. भाजपाचे प्रदेश अध्यक्ष रावसाहेब दानवे, पाणीपुरवठा मंत्री बबनराव लोणीकर, राष्ट्रीय महासचिव व्ही सतीश यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. गोपीनाथ मुंडे यांच्या शाळेत तयार झालेले विद्यार्थी आज या मंचावर उपस्थित असल्याचं रावसाहेब दानवे यांनी सांगितलं. गोपीनाथ मुंडे यांच्या द्वितीय पुण्यस्मरण दिनानिमित्त गोपीनाथ मुंडे प्रतिष्ठानच्या वतीनं गोपीनाथ गडावर पुण्यस्मरण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी अपंग, अंध, मतिमंद विद्यार्थ्यांना तसेच व्यक्तींना साहित्य वाटप करण्यात आलं, तर गरजू विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना शिक्षणासाठी आर्थिक मदत करण्यात आली. गोपीनाथ मुंडे यांचं दीनदलित गोरगरिबांना मदत करण्याचा वसा आपणही असाच चालू ठेवणार असल्याचं मंत्री Pankaja Munde यांनी सांगितलं.
पुण्यतिथी आहे आणि लोकांच्या प्रेमामध्ये आणि लोकांच्या दुःखामध्ये कुठेही मला कंबरही कमतरता जाणवत नाही. आपण बघत आहात, लोकांनी साहेबांना ज्या स्थानावर बसवलंय, मला वाटतं त्याच्यामुळे आमच्या जबाबदारीत वाढ होते. आज लोकांनी बुलढाणा, नाशिक या ठिकाणावर मोठ्या संख्येने दिंड्या काढून लोक आलेत. आपण बघत असाल, लोक ज्ञानबा तुकाराम असं टाळ वाजवत वाजवत इथपर्यंत आलेत आणि अक्षरशः मोठ्या संख्येने स्वतःहून स्वयंप्रेरणेने लोक मुंडे साहेबांच्या या स्मारकामध्ये ऊर्जा घेण्यासाठी आले. या स्मारकाचा उद्देशच आहे, हा गोपीनाथ गड हा प्रेरणेचा, ऊर्जेचा आणि आशेचा गड आहे. त्या सगळ्या नेतृत्वाच्या नंतर, मुंडे साहेबांच्या नेतृत्व, मुंडे साहेबांच्या हयात नसल्यानंतर ज्या लोकांनी आशा संपली होती त्यांच्या आशेचा हा गड आहे. सामान्य माणसाला सदैव प्रेरणा देणारं हे स्मारक माझ्या उभं करून याच्यात आणखीन वाढ करून साहेबांचे सगळे स्वप्न सामान्य माणसासाठी, शेतकऱ्यांसाठी असणारे पूर्ण करणार. आज आम्ही इथे अपंगांसाठी मोठा साहित्य वाटपाचा कार्यक्रम घेतलाय आणि राज्यामध्ये सर्वाधिक जास्त पीक विमा हा बीड जिल्ह्याला आलेला आहे आणि त्याचंही वाटप आज मोठ्या प्रमाणात आम्ही इथे करतो. जे मुंडे साहेबांना अपेक्षित आहे शेतकऱ्यांकडनं, अपंगांकडच्या सेवेतून, ते आम्ही आज इथे करत आहोत.
गोपीनाथ मुंडे यांच्या बरोबरीनं मागील पस्तीस चाळीस वर्ष आपण काम केलं असून मुंडेंनी राजकारणात बूट धरून आणलं असल्याचं यावेळी प्रदेश अध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी कबूल केलं. यावेळी गोपीनाथ मुंडे यांच्या विविध आठवणींना उजाळा देण्यात आला. प्रतिनिधी Sanjay Sanap, bureau report, Jeevan news, Pune metro, महानगराची life line, Gopinathgad, Beed.